नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN News Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जालना, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
जालना जिल्ह्यातील पाच विधानसभा निवडणुकीत निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेल्या ओबीसी उमेदवारांचा अहवाल ओबीसी समन्वय समितीने वंचित बहुजन आघाडी पक्ष श्रेष्ठी यांना पाठवला आहे. याबाबत आज पत्रकार परिषद घेऊन माहिती देण्यात आली आहे.
वंचित बहुजन आघाडीकडून राज्यभरात ओबीसी उमेदवार निवडणुकीत उभे करण्यासाठी तयारी करण्यात येते. याचाच भाग म्हणून जालना जिल्ह्यातील ओबीसी समन्वय समिती गठीत करण्यात आली होती. या समितीने जिल्हाभरातील विविध उमेदवारांचा अभ्यास करून सुमारे पस्तीस उमेदवारांचा गोपनीय अहवाल ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना पाठवलाय. जालना जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघात इच्छुक असलेल्या या पस्तीस उमेदवारांपैकी पाच उमेदवारांचं भवितव्य आता पक्ष ठरवणार आहे. याबाबत आज पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली. या पत्रकार परिषदेला जालना जिल्हा ओबीसी समन्वय समितीचे अध्यक्ष सुंदरलाल बगिनवाल, उपाध्यक्ष राजेंद्र वांजोळे, सचिव माऊली मानवतकर, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव प्रशांत कसबे आदींची उपस्थिती होती.
पर्यंत काय काम केलं कळेल का?
हा, या समितीकडे एक जबाबदारी अशी होती की या पाचही मतदारसंघातले उमेदवारांची चाचपणी करण्याचं आतापर्यंत जे काही काम झालं आणि आतापर्यंत एक बंद लिफाफ्यामध्ये कालपर्यंत आम्ही तो अहवाल पक्षश्रेष्ठींना तो पाठवला आहे, अशा पद्धतीची एक भूमिका आहे. आणि आजपर्यंत <clears throat> Jalna असेल, बदनापूर असेल, घनसावंगी असेल, मंठा आणि भोकरदन, आपलं परतूर मंठा आणि जाफराबाद भोकरदन या पाचही मतदारसंघाच्या मतदारसंघानिहाय मतदार आपल्या उमेदवारांची चाचपणी करून तो बंद लिफाफ्यात तो अहवाल आहे जो पक्षश्रेष्ठीकडे पाठवला पाठवलेला आहे.
किती उमेदवारांचे अहवाल पाठवले जिल्ह्यातून?
आतापर्यंत वेगवेगळ्या मतदारसंघातून कमी दहाच्या अबोव प्रत्येकजण त्या ठिकाणी इच्छुक आहेत आणि काही संपर्कात आहेत, नवीन चेहरे आहेत, त्याच्यामुळे आणखी कुठलाही उमेदवार या ठिकाणी समितीने
टेंटेटिव्ह आकडा सांगा, किती अहवाल पाठवले तुम्ही पक्षाला?
तीस ते पस्तीस उमेदवारांचा अहवाल पक्षश्रेष्ठींकडे काल आपण पाठवला.
इतर काही पक्षाचे
साहेबांच्या नेतृत्वात काढण्यात आली होती. तसेच राज्यभर ओबीसीची यात्रा ही बाळासाहेबांनी ओबीसीच्या हक्कांसाठी काढली होती. यामध्ये बाळासाहेबांच्या आदेशानुसार महाराष्ट्र संबंध महाराष्ट्रभर ओबीसीची समन्वय समिती स्थगित क स्थापन करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार जालना जिल्ह्यात ओबीसी समन्वय समिती स्थापन करण्यात आली. यामध्ये ओबीसी समन्वय समितीला उमेदवार निश्चित करण्याचे अधिकार देण्यात आलेले आहे. या अधिकारानुसार आम्ही जालना जिल्ह्यात उमेदवाराची चाचपणी करून पाचही तालुक्यात पाचही विधानसभेत उमेदवार जे आमच्याकडं यादी आलेली आहे ती गोपनीय माहितीनुसार आम्ही साहेबांकडे पाठवण्यात आली आहे. आपण पाहू शकता की आरक्षणाबाबतीत राज्यामध्ये संपूर्ण इतर पक्षांचे सत्ताधारी असो का विरोधक असो यांची भूमिका संशयास्पद आहे. यामध्ये शरद पवार शरद पवारांनी जी भूमिका घेतली ती एकतर्फी भूमिका घेतलेली आहे. त्यांनी मराठा समाजाला सरळ सरळ पाठिंबा दिलेला आहे आणि ओबीसींच्या हक्कावर गदा आणलेला आहे. आपण पाहू शकता उद्धव ठाकरे यांची ही स्पष्ट भूमिका नाही. त्यानंतर सत्ताधारी पक्ष हे कुठेतरी चाल ढकल करीत आहे आरक्षणाच्यावर आणि या माध्यमातून ते स्वतःचं राजकीय भांडवल करू इच्छित आहे. आज ओबीसींच्या हक्कांसाठी कुठलाही नेता उरलेला नसताना आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे एकमेव नेते राज्यामध्ये जे ओबीसींच्या हक्कांसाठी शंभर जागा लढवत आहे.
माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळाची मागणी विधानसभेत लावून धरल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन केले असल्याची माहिती शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी दिली आहे.
परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे या मागणीसाठी अखिल भारतीय बहुभाषिक ब्राह्मण महासंघाचे प्रदेशाध्यक्ष सुरेश मुळे यांनी माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर, शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे यांच्याकडे मागणी केली होती. माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी विधानसभेत मागणी लावून धरल्याने मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन झालंय. अखिल भारतीय बहुभाषिक ब्राह्मण महासंघाचे प्रदेशाध्यक्ष सुरेश मुळे यांनी मोठे आंदोलन केले होते. परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे श्रेय सुरेश मुळे यांना जाते. येणाऱ्या काळात परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून सवलती मिळणार आहे. परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून पन्नास कोटी रुपयांचा निधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राखून ठेवलाय. परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षपदी लवकर नियुक्त व्हावी यासाठी माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर आणि भाऊसाहेब घुगे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करणार असल्याची प्रतिक्रिया शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी दिली.
प्रमुख जालना. मागील आठवड्याच्या मंत्रिमंडळ बैठकामध्ये महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळाची या राज्यामध्ये घोषणा केलेली आहे आणि या घोषणेमुळे महाराष्ट्र राज्यातील तमाम ब्राह्मण समाजामध्ये आनंदाचे व चैतन्याचे वातावरण निर्माण झालेले आहे. या मागणीसाठी आमचे नेते सन्माननीय अर्जुनभाऊ खोतकर साहेब यांनी महाराष्ट्र विधानसभेमध्ये गेल्या पंधरा वर्षापासून सततची मागणी केली आणि सार्वभौम सभागृह या विधानसभेमध्ये प्रश्न अनेक वेळा उपस्थित केले. आमचे सहकारी उजमपूर या गावचे भूमिपुत्र बहुभाषिक ब्राह्मण महासंघाचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय सुरेशरावजी मुळे यांनी या आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावे यासाठी अनेकदा आदरणीय खोतकर साहेबांकडे, माझ्याकडे, शासन स्तरावर उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे, अजितदादाकडे सततची मागणी केली. यामुळे खरे तर श्रेय हे आदरणीय सुरेश मुळे साहेबांना या महामंडळाचे जाते. त्यांनी मोठं आंदोलनही उभं केलं. त्याचबरोबर आमच्या जालन्यातील अनेक सहकाऱ्यांनी, इतर सहकाऱ्यांनी याबाबत पाठपुरावा केला. म्हणूनच आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी हे आर्थिक महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेतला आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून समस्त ब्राह्मण समाजाच्या ज्या काही योजना आहेत, सवलती असतील, ह्या येणाऱ्या काळात त्यांना मिळणार आहे. आणि यासाठी पन्नास कोटी रुपयाचा निधी मुख्यमंत्र्यांनी राखून राखून ठेवला आणि लवकरच या महामंडळावर महामंडळावर अध्यक्षाची नेमणुकी मुख्यमंत्री महोदय महोदय करणार आहे आणि ही लवकर करावी यासाठी मी असेल आदरणीय खोतकर साहेब आम्ही सर्वजण प्रयत्न करू. धन्यवाद.
आन्वी येथील संत भगवान बाबा प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेत शिवकालीन स्वरक्षण प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराला चांगला प्रतिसाद मिळाला आहे.
आन्वी येथील संत भगवान बाबा प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेत शिवकालीन स्वरक्षण प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराला चांगला प्रतिसाद मिळाला. संस्था उपाध्यक्ष देवजीभाई, संस्था सचिव निवृत्ती गावंडे, ज्येष्ठ संचालक ठोंबरे, शाळेचे मुख्याध्यापक अरविंद पवार यांच्या नेतृत्वाखाली शरद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संत भगवान बाबा प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा आन्वी येथे बारा दिवसीय स्वसंरक्षण प्रशिक्षण शिबिरास प्रारंभ झाला. या शिबिरात वीस मुली आणि पन्नास मुले असे एकूण सत्तर मुले मुली सहभागी झाले आहेत. या शिबिरात व्यायाम, कराटे, हनुमान दंड, मुदगल, लाठी, काठी, दंड, साखळी, भाला, युद्ध काठी, युद्ध, पाशचक्र, परशु, चाकूचे प्रकार, बॅगचे प्रकार, शारीरिक आणि बौद्धिक खेळ, आध्यात्मिक चर्चा असे प्रशिक्षणाचे स्वरूप आहे. आजच्या या युगामध्ये बदलत्या काळानुसार मुलींवर होणाऱ्या अन्याय अत्याचारापासून मुलींचं संरक्षण व्हावे या अनुषंगाने हे प्रशिक्षण शिबिर आयोजित केले गेले. प्रशिक्षणाची व्यवस्था स्वप्नील भारत गाडेकर यांच्याकडे जबाबदारी देण्यात आली आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र इथे संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news जालना. नमस्कार.
N R G group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या एन आर जी ग्रुप इंडिया शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात. आमचा पत्ता N R G group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क सात पाच पाच नऊ तीन चार शून्य आठ सात पाच किंवा नऊ चार दोन शून्य शून्य आठ तीन तीन आठ पाच.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर।
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो।
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. एसी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
ब्राह्मण समाज संघर्ष योद्धा दीपक भाऊ रणनवरे यांच्या लढ्याला अखेर यश. ब्राह्मण समाजाचे हक्काचे भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ जाहीर झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. अभिनंदन करते सकल ब्राह्मण समाज जालना.